रेडीमेड ब्लाऊजमध्ये 55 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. तर तुम्ही यामध्ये 15 ते 20 हजार रुपयाची लागत लावून सुद्धा तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता, ते पण घरच्या घरी बसल्या बसल्या. आणि बॅकग्राऊंडला सुद्धा जर तुम्हाला जर पूर्ण रेडी टू वेअर सोबत सुद्धा साडीवरती जर या टाईपचं कलेक्शन पाहिजे असेल पूर्ण स्लीव्जमध्ये, तर या टाईपची इम्पोर्टेड फॅब्रिकवरती सुद्धा तुम्हाला स्लीव्ज इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. आणि लग्न समारंभामध्ये जर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं मित्रांनो, तर प्रिंटेडमध्ये पाहिजे असेल, रेग्युलर यूजसाठी पाहिजे असेल, काही फंक्शन असेल, हळदी असेल किंवा लग्न समारंभ असेल, त्यासाठी सुद्धा तुम्हाला ब्लाऊजमध्ये कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला फक्त 5 ते 6 पीसेसचा सुद्धा सेटही अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि आपल्याकडे लास्ट सायझेस यामध्ये 3XL पर्यंतची सुद्धा सायझेस तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. जर कलेक्शन पाहिजे असेल, जसं की पूर्ण यावरती अशा प्रकारचं एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, जो याचा लुक आहे एकदम सिम्पल सोबत साडीसोबत याचा लुक जो आहे एकदम उठून दिसणार आहे. वेअरिंगचा लुक तुम्ही इथे बघू शकता, जसं की एक सॅम्पल तुम्हाला रेडी तुम्हाला इथे बघायला मिळतोय मित्रांनो. यामध्ये तुम्ही सेट टू सेट सुद्धा इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचे सेट टू सेट तुम्ही घरी बसल्या बसल्याही मागू शकता. नमस्कार मंडळी, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं आहे, कसलं तर रेडीमेड ब्लाउजेसमध्ये. तर तुम्ही बॅकग्राऊंडला सुद्धा बघू शकता, एक से बढ़कर एक व्हरायटी इथे लावलेली आहे. प्रिंटेडमध्ये पाहिजे असेल, रेग्युलर यूजसाठी पाहिजे असेल, काही फंक्शन असेल, हळदी असेल किंवा लग्न समारंभ असेल, त्यासाठी सुद्धा तुम्हाला ब्लाऊजमध्ये कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि वेस्टर्न वेअरसाठी जर तुम्ही कलेक्शन मागताय तर तेही कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊजमध्ये 55 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. जसे की व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता. आणि हा पूर्ण वेस्टर्न लुकमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज इथे बघायला मिळणार मित्रांनो. बॅक साईडने सुद्धा इथे झिप दिलेली आहे, तुम्ही इथे झिप बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची झिप दिलेली आहे. आणि प्लस यानंतर यावरती जो लुक येण्यासाठी हाफ स्लीव्जमध्ये पूर्ण यावरती मोतीचं काम केलेलं आहे, म्हणजे छोटे छोटे फ्लावर्समध्ये काम केलेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला फक्त 5 ते 6 पीसेसचा सुद्धा सेटही अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि आपल्याकडे लास्ट सायझेस यामध्ये 3XL पर्यंतची सुद्धा सायझेस तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. जर स्ट्रेचेबलमध्ये किंवा फॅन्सी कलेक्शन अशा प्रकारचं पाहिजे असेल, लेहंग्यावरती वेअरिंगसाठी जर तुम्हाला ऑलरेडी रेडीमेड ब्लाऊज कलेक्शन पाहिजे असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. जसं तुम्हाला इथे ब्लाऊजसोबत सुद्धा तुम्हाला अटॅच असा बेल्टसुद्धा दिलेला आहे. जर आपल्या घरचे मंडळी असेल किंवा ते घरून स्वतःचा बिझनेस करतायत किंवा ते टेलर काम करतायत तर त्यांच्यासाठी हे एकदम उत्तम आणि फायदेशीर कलेक्शन राहणार आहे. कसं तर तुम्ही यामध्ये 15 ते 20 हजार रुपयाची लागत लावून सुद्धा तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता, ते पण घरच्या घरी बसल्या बसल्या. जसं की आपल्याकडे यामध्ये दुपट्ट्याचं सुद्धा स्कार्फमध्ये कलेक्शन अवेलेबल होऊन जातं. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या क्वालिटीचे तुम्हाला इथे ब्लाऊज, अस्तर, पेटीकोट वगैरे सुद्धा कलेक्शन अवेलेबल होऊन जातं. जसं की गोल्डन कलरमध्ये तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता.
जे बेली पॅटर्नवरती पूर्ण तुम्हाला अशा प्रकारचे फ्रिल्स तुम्हाला इथे अटॅच मिळते आणि यावरती पूर्ण अशा प्रकारचं छोटे छोटे बुटींमध्ये वर्क केलेलं आहे, जेणेकरून एकदम उठावदार कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला समर सीझनमध्ये जर तुम्हाला जर अशा प्रकारचं जर कलेक्शन पाहिजे असेल, जसं की पूर्ण यावरती अशा प्रकारचं एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, जो याचा लुक आहे एकदम सिम्पल सोबर साडीसोबत याचा लुक जो आहे एकदम उठून दिसणार आहे. वेअरिंगचा लुक तुम्ही इथे बघू शकता, जसं की एक सॅम्पल तुम्हाला रेडी तुम्हाला इथे बघायला मिळतोय मित्रांनो. यामध्ये तुम्ही सेट टू सेट सुद्धा इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचे सेट टू सेट तुम्ही घरी बसल्या बसल्याही मागू शकता. जसं की जर तुम्हाला जर फुल नेकमध्ये जर अशा प्रकारचं कलेक्शन पाहिजे असेल, पूर्ण व्ही शेपमध्ये याला तुम्ही नेट इथे जॉईन बघू शकता, कशा प्रकारचं नेट याला इथे जॉईन आहे. आणि यामध्ये पूर्ण जर वर्कची गोष्ट करू ना तर पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे मित्रांनो. युनिक पॅटर्न आहे आणि युनिक पॅटर्न सोबत जर तुम्ही कलेक्शन ॲड करताय, जसं की यासोबत रेडीमेड ब्लाऊज ठेवताय आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये अस्तर किंवा ब्लाऊज पीसचं सुद्धा कलेक्शन ठेवताय, तर तुमच्याकडे जे महिला मंडळाची डिमांड आहे ती तुमच्याकडे खूप जास्त येणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला लग्न समारंभ किंवा घरभरणी किंवा रिसेप्शनसाठी जर अशा प्रकारचं कलेक्शन पाहिजे असेल हुकसोबत, तर हेही कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे विथ पॅडेडसोबत. तर व्हरायटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. यावरती तुम्हाला स्टोन वर्कचं काम बघायला मिळतंय आणि पूर्ण जे नेकवरती ना तुम्हाला पूर्ण अशा प्रकारचं जरीचं सुद्धा काम इथे बघायला मिळतं. लाईटचा डार्कचा सुद्धा कशाही प्रकारचं कलेक्शन असू दे, तेही कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे फक्त एका होलसेल रेटमध्ये. लास्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता. याचा जो उठाव येण्यासाठी याचा जो लुक दिलेला आहे, लुक वाईज प्रोडक्ट असतात आणि याचा जो लुक दिलेला आहे याला लुक येण्यासाठी समोसा लेस लावलेली आहे. या प्रकारची लेसमध्ये सुद्धा खूप जास्त कलेक्शन, जसा आलियाचा पॅटर्न तुम्ही बघितला असेल त्याच पॅटर्न सोबत तुम्हाला ब्लाऊजमध्ये सुद्धा कॉम्बिनेशन सोबत कलेक्शन मिळत आहे मित्रांनो. 3/4 स्लीव्ज असणार आहे आणि जर जे स्लीवलेस असेल प्रोडक्ट त्यामध्ये तुम्हाला विथ अटॅच स्लीव्ह सुद्धा येणार आहे, जेणेकरून ज्या मंडळीला असं वाटत असेल, महिला मंडळ किंवा लेडीज सुद्धा असं वाटू शकतं आम्ही स्लीव्ज म्हणजे विदाऊट स्लीव्ज वेअर नाही करू शकत, तर तुम्ही असं सुद्धा ही कलेक्शन यूज करू शकता मित्रांनो. आणि बॅकग्राऊंडला सुद्धा जर तुम्हाला जर पूर्ण रेडी टू वेअर सोबत सुद्धा साडीवरती जर या टाईपचं कलेक्शन पाहिजे असेल पूर्ण स्लीव्जमध्ये, तर या टाईपची इम्पोर्टेड फॅब्रिकवरती सुद्धा तुम्हाला स्लीव्ज इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. आणि लग्न समारंभामध्ये जर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं मित्रांनो, तर गोष्टच कसली. तर व्हरायटी इथे बघू शकता तुम्ही किती छान प्रकारची व्हरायटी दिलेली आहे. स्लीव्जला सुद्धा कशा प्रकारचे ते एकदम सुंदर आणि एकदम अट्रॅक्टिव्ह कलेक्शन मोराची डिझाईन दिलेली आहे यावरती. आणि सिम्पल तुम्हाला एकदम सिम्पल वाटत असेल पण बॅकग्राऊंड जर तेव्हा तुम्ही बघताय ना तर बॅकग्राऊंड तुमच्यासाठी एक नंबर आहे. तुम्ही ते बघू शकता पूर्ण जे म्हणजे की दुल्हा दुल्हन पूर्ण त्याची जी अटॅच जी डिझाईन दिलेली आहे एकदम सुंदर आणि ऑसम. वेअरिंग नंतरचा जो लुक आहे ना एकदम सुंदर, एकदम सिम्पल प्रकारे तुम्हाला लुक मिळतो मित्रांनो. आणि या टाईपचं कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी आहे किंवा लाईव्ह स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आणि पूर्ण जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा ऑलरेडी बिझनेस करताय पण तुमचा बिझनेसच चालत नाही आहे, त्याविषयी सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळून जाणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.